एखाद्या गाडीखाली एखादा श्वान आला तरी ते गृहमंत्र्याची या ठिकाणी तसा राजीनामा मागतील. त्यामुळे मला इंग्लिश येत नाही रे बाबा, मला इंग्लिश येत नाही रे.
नमस्कार, मी Raja Kadam, Bhavtal या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रो, आपण बघतो आहोत की गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं राजकारण ढवळून निघालेलं आपण पाहतोय. मग आमदार पळवापळवीचा प्रश्न असो, सरकार पाडापाडीचा प्रश्न असो की देशामध्ये ज्या सामाजिक चळवळी चाललेल्या आहेत त्या अनुषंगानं त्यांच्यावरती घाला घालण्याचं काम सरकारी यंत्रणाकडून करणं असो, या एकंदरीतच सगळ्या प्रकरणात वातावरण ढवळून निघालंय. त्यामध्ये आणखी कमी की काय म्हणून या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये दिवसा ढवळ्या एक विधानसभेतला आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो, आपल्या विरोधकाला संपवण्याचा प्रयत्न करतो. ती घटना विरते न विरते की लगेच उल्हासनगरमधली घटना विरली की लगेच दहिसरमध्ये तशाच पद्धतीची एक घटना घडते आणि फेसबुक लाईव्ह चालू असताना एक राजकीय प्रतिस्पर्धी मॉरिस नावाचा अभिषेक घोसाळकर नावाच्या आपल्या एका राजकीय प्रतिस्पर्ध्याला त्याच्यासोबत गोड बोलून मैत्री करून त्याला संपवतो. ह्या घटना एकीकडे घडत असताना याला अनुसरून नागपूरमध्ये असेल, नांदेडमध्ये असेल, जालन्यामध्ये असेल, हे खून पडत असताना दिवसा ढवळ्या गृहमंत्र्याला पत्रकार प्रश्न विचारतात की विरोधी पक्ष आपला या संदर्भात राजीनामा मागतो आहे, तर या राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेब म्हणतात की उद्या जर माझ्या गाडीखाली एखादा श्वान म्हणजे आपल्या भाषेत कुत्रा जरी मेला तरी मला राजीनामा द्यायला लावणार आहेत का? म्हणजे या राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेबांना जो काही राज्यामध्ये राजकीय लोकांवरती हल्ले होत आहेत तेही राजकीय लोकांकडूनच, त्याचा तुलना एखाद्या रस्त्यावरच्या गाडीखाली येऊन मरून पडणाऱ्या कुत्र्याबरोबर करावीशी वाटणं म्हणजे या राज्याच्या गृहमंत्र्याचा एकंदरीतच गृह खात्याकडे आणि ज्या क्षेत्रामध्ये ते काम करतात त्या राजकीय क्षेत्रातल्या व्यक्तिमत्वाकडे पाहण्याचा दृष्टिकोन नेमका कसा आहे हे तुमच्या आमच्या लक्षात येतं. पत्रकारांना, विद्वानांना, विचारवंतांना याबद्दल आश्चर्य वाटलं, परंतु माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकाला या संदर्भात कुठल्याही प्रकारचं आश्चर्य वाटलेलं नाहीये आणि म्हणूनच आपण devendra fadnavis आणि गाडीखाली आलेला कुत्रा या विषयावर विचारमंथन करणार आहोत. आता हे बघा की एखाद्या घटनेचं माणसाला गांभीर्य किती असावं किंवा एखाद्या घटनेचं विश्लेषण करत असताना किंवा एखाद्यावर जबाबदारी आहे कायदा व सुव्यवस्था पाळण्याची, त्याचा त्या व्यवस्थेकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे ह्या सगळ्याच गोष्टीचं पितळ या एका विधानातून उघडं पडतं. या अगोदरही त्यांनी दिवे केलेले आहेत. या अगोदर त्यांचं एक या संदर्भातलं एक स्टेटमेंट आहे की या प्रकरणाला राजकीय रंग देऊ नका. अहो फडणवीस साहेब, तुम्ही सर्वत्र राजकीय धुळवड खेळता आहात. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत जेवढं गलिच्छ राजकारण कुणीही केलेलं नाही, फोडाफोडीचं, तोडातोडीचं, इतर पक्षातून आमिष दाखवून, ईडीचा वगैरे शासकीय यंत्रणाचा धाक दपशा दाखवून किंवा स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मुखातून वधून 70,000 रुपयाचा घोटाळा करणारी NCP national corrupt party आहे, अजितदादा हे जेलमध्ये जाणार अशा पद्धतीचे स्वतः पंतप्रधान म्हणतात आणि 2 दिवसामध्ये त्यांना स्वच्छ वॉशिंग मशीनमध्ये धुवून, काय म्हणतात ते मोदी निरमा वगैरे काहीतरी आलंय, ती जाहिरात फिरायली, त्या पद्धतीनं त्यांना स्वच्छ करून परत आपल्याच पक्षात घेऊन आपल्या पक्षातलं एखाद्या राज्याचं उपमुख्यमंत्रीपद देतात आणि त्यांच्या हातात अर्थमंत्रीपद सुद्धा देतात आणि सगळे पैशाचे वार त्यांच्याच हातामध्ये देऊन टाकतात. म्हणजे हे अशा पद्धतीचं वातावरण, विधानं बदलाबदली वगैरे हे सगळे प्रकार चालतात, म्हणून मला काही आश्चर्य वाटत नाही. एवढ्या पद्धतीची तुम्ही राजकीय धुळवड खेळता, एका पक्षाचे 40 आमदार 50 आमदार फोडता, स्वतःच्या पक्षातले बिचारे मंत्रिपदाकडं सत्तेकडं टक लावून बघलेले असतात, सतरंजा उचलून फिचलून जे काय वगैरे असेल त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रोसेसमध्ये ते सहभागी असतात, त्यांना कायम सतरंजाच उचलायला लावायच्या आणि विरोधी पक्षातले सगळे नेते एक जात ईडीचा धाक दाखवून अमुक कमरून तमुक करून आमिष वगैरे दाखवून आपल्या पक्षात आणायचा आणि त्यांना मात्र मंत्रिपद वगैरे देऊन मोकळं व्हायचं. ही एवढी तुम्ही राजकीय धुळवड खेळता, कुठलेही संस्कार त्यामध्ये तुम्हाला कळत नाहीत, महाराष्ट्राची परंपरा काय आहे हे तुमच्या लेखी नाही आणि तुम्ही वर सांगता की अमुक प्रकरणाला तमुक प्रकरणाला राजकीय रंग देऊ नये. फडणवीस साहेब, खरं तर तुमचं हसू येतं आणि कधी कधी किवही वाटतं, कारण तुम्ही या राज्याचे केवळ माजी मुख्यमंत्री नाही आहात, तर या राज्याचे एक न झालेले मुख्यमंत्री सुद्धा आहात आणि कदाचित तुमच्या भाळी होऊ न घातलेले मुख्यमंत्री हे पद कायमचं चिटकण्याची शक्यता आहे. त्याबद्दल मी काही अधिक काही बोलत नाही, परंतु एक सांगा की तुमचं गाडी खालचं कुत्रं जे तुम्ही आता राजकारणामध्ये आणलंय त्याच्यावरून का मीडिया पण एकदम मूग गिळून गप्प आहे, सगळे विश्लेषक राजकीय ते सुद्धा मूग गिळून गप्प आहेत. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, मी यापूर्वी एका व्हिडिओमध्ये बोललेला आहे की ज्या वेळेस या राज्याचे RR Patil नावाचे एक सद्गृहस्थ गृहमंत्री होते, जे आम जनतेचा चेहरा म्हणून आणि सज्जन सोजवळ माणूस म्हणून ओळखले जायचे, त्यांच्यावरती अनेक ट्रॅप टाकण्याचा प्रयत्न केला त्या डान्स बार वगैरे प्रकरणामध्ये, तरी सुद्धा ते त्याला बळी पडले नाही आणि जनतेच्या मनातले, गृह खात्यामधल्या पोलिसांच्या मनातले गृहमंत्री म्हणून ज्यांच्याकडे आदरानं पाहिलं जातं, त्यांची हिंदी थोडी कच्ची होती, तुम्ही त्या बाबतीत हुशार आहात, कारण पत्रकारांनी ज्यावेळेस तुम्हाला इंग्रजीमध्ये सांगायला सांगितलं त्यावेळेस तुम्ही बोलून मोकळे झाला, मला इंग्रजी येत नाही. आता तुम्ही ॲडव्होकेट आहात, तो तुमचा प्रश्न आहे, तुम्हाला कितपत इंग्रजी येते, यावं न यावं काय तो तुमचा प्रश्न आहे. परंतु RR पाटलांना हिंदी येत नव्हती, मग बोलण्याच्या ओघामध्ये छोटी छोटी शहर में बडे बडे शहर में छोटी छोटी बातें वगैरे ते म्हणले, पण त्याच्यावरती किती गदारोळ. त्या माणसाची भावना प्रामाणिक होती, बोलताना फक्त जीभ घसरली म्हणून अख्खा मीडिया आणि भाजपचा IT sale त्यांच्या विरोधामध्ये उठला आणि त्यांना गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यायला भाग पाडलं आणि तेही बिचारे सज्जनग्रस्त मुंबई सोडून तासगावला जाऊन बसले आणि दुसरा गृहमंत्री नेमावा लागला. याच्या पुढची गोष्ट सांगतो. या देशाचे शिवराज पाटील चाकूरकर नावाचे एक सद्ग्रस्त होते, गृहमंत्री होते, ते मुंबईला आले. मुंबईला आल्याच्या नंतर जो दहशतवादी हल्ला मुंबईवरती झाला, ताज हॉटेलवरती झाला, अनेक वेगवेगळ्या ठिकाणी झाला, तुकाराम ओंबळे सारखे पोलीस अधिकारी त्याच्यामध्ये शहीद झाले होते. आणि हे गांभीर्य लक्षात न घेता त्यांनी 2-3 वेळेस कपडे बदलले. कपडे बदलले म्हणून सगळ्या मीडियांनी गदारोळ उठवला आणि त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडला आणि ते राजीनामा देऊन मोकळे सुद्धा झाले. आणि याच्या पलीकडं एक जबाबदारी म्हणून ज्यावेळेस एक साधा रेल्वेचा अपघात झाला त्याची जबाबदारी स्वतःवर घेऊन लालबहादूर शास्त्रींनी आपल्या रेल्वे मंत्रिपदाचा राजीनामा दिला. पण अशा वेळेस तुम्ही राजकीय हत्या ज्या झालेल्या आहेत त्या हत्याबाबत ज्यावेळेस प्रश्न विचारतात पत्रकार, त्यावेळेस तुम्ही सरळ सरळ कुत्र्याची उपमा देता. अहो, गाडीखाली चालणारे कुत्रे सुद्धा असतात आणि गाडीखाली जाणारे कुत्रे सुद्धा असतात. गाडीखाली चालणारे कुत्रे, गाडीखाली जाणारे कुत्रे याचाही एक वेगळा संदर्भ आहे. फडणवीस साहेब, कदाचित तुम्हाला तो कळत नसेल, कळत असला तरी सुद्धा तुम्ही तो सोयीने घेत असाल, परंतु यातून महाराष्ट्राचं राजकारण हे रसातळाला जातंय, सुडाग्नीमध्ये पेटताना दिसतंय, हे तुम्हाला कधी समजणार आहे? आणखी एक गोष्ट फडणवीस साहेब तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे आणि ही गोष्ट लक्षात घेत असताना मला एक सांगा, जर तुमच्या राज्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला घातला जात असेल, म्हणजे पुण्यासारख्या शहरामध्ये जर निर्भय बनोचा कार्यक्रम आयोजित केला, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते फिरतायत, फक्त तुमच्या नेत्यावरती टीका करतायत भाजपाच्या, म्हणून त्यांना अडवायचं का? ठीक आहे, ते जर असंविधानिक भाषा वापरत असतील, तुमच्या नेत्याची विनाकारण बदनामी करत असतील, तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करायला हरकत नाही, केसेस दाखल करा, अजून काय करायचं ते करा. परंतु ही कुठली पद्धत आहे की तुमचा एक सुनील देवधर नावाचा पदाधिकारी पोलीस स्टेशनला पत्र देतो की निर्भय बनोचा कार्यक्रम पुण्यात होऊ देऊ नका आणि तो जर झाला तर आम्ही हाणून पाडू. आणि काय निखिल वागळे फक्त एवढंच म्हणाले होते की त्यांचं एवढं ट्विट होतं की लाल कृष्ण अडवाणी यांना भारतरत्न देणं म्हणजे एका दंगलखोरानं दुसऱ्या दंगलखोराचा सत्कार करणं, अशा पद्धतीचं ट्विट दिलं होतं. ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तो मुद्दा तुम्हाला त्याच अभिव्यक्ती स्वातंत्र्यानं खोडून काढता आला असता, परंतु त्यांच्या निर्भय बनू या कार्यक्रमावरती घाला घालण्याचं आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालण्याचं काम तुम्ही केलंय. तुमचे जे कुठले तरी शहर अध्यक्ष, त्यांनी सगळे बनाव रचला आणि अक्षरशः ॲडव्होकेट आशिम सरोदेच्या घरी त्यांना डिटेन्शनमध्ये ठेवलं, तरीसुद्धा त्यांना त्यांचे घटनात्मक अधिकार माहीत होते. ॲडव्होकेट आशिम सरोदे असतील, निखिल वागळे असतील किंवा आणखी कुणी असतील, आणि त्यामुळं ते सभेकडं गेल्याशिवाय स्वस्थ बसणार नव्हते. मग मला सांगा, ज्यांनी धमकी दिली त्यांना डिटेन्शनमध्ये ठेवायचं, अटक करायचं, की जे आपले अभिव्यक्ती स्वातंत्र्य जोपासत या लोकशाही मजबूत करण्यासाठी निर्भय बनू हा कार्यक्रम घेतात त्यांना अडवायचं? हा प्रश्न साधा आहे, जनतेकडे त्याचं उत्तर आहे. पण तुम्ही जाणीवपूर्वक दडपशाही करत असाल आणि ॲडव्होकेट आशिम सरोदेच्या घरापासून अगदी साने गुरुजी स्मारकापर्यंत तुमच्या भाजपाचे गुंड शहराध्यक्ष असतील किंवा ते असतील, ते जर त्यांच्या पाठीमागे जाऊन गाडी फोडण्यापर्यंत वगैरे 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 अत्याचार करत असतील, त्यामध्ये निखिल वागळेंचा जीव जाऊ शकला असता, आशिम सरोदेचा जीव जाऊ शकला असता, जी मुलगी त्यांना वाचवण्यासाठी जीवाचं रान करून अवताल Bhavtal त्या गाडीचं संरक्षण करत फिरत होते, अनेक कार्यकर्ते होते, त्यांचाही जीव जाऊ शकला असता. एवढंच नव्हे, तिथे फिरणाऱ्या गाडीच्या Bhavtal गोंगाट करणारं एखादं कुत्रं त्या गाडीखाली येऊन मरू शकलं असतं. ती तिथं तुम्हाला कायदा आणि सुव्यवस्था सांभाळायची म्हणजे सांभाळायची तुमच्यामध्ये दानत नव्हती का? किंवा हे म्हणजे तुम्हाला त्याबद्दल काहीच शरम वाटत नाही का? हा नंगा नाच अख्ख्या पुण्यानं नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रानं, अख्ख्या देशानं आणि अख्ख्या जगानं बघितलेला आहे. मग फडणवीस साहेब, तुमचं गाडीखालचं कुत्रं जर गाडीखाली अशा वेळेस दबून मेलं तर त्याला कोण जबाबदार असणार आहे? मग तुम्ही तुमचे कुत्रे सांभाळायला पाहिजे का नाही? तुम्ही कुत्रे कोणावरही जर सोडसाल आणि अचानक जर गाडी खाली आले तर ते मरूनही जातील, त्यावेळेसही तुम्ही दुसऱ्याला जबाबदार धरणार आहात का? हा सरळ साधा एका सर्वसामान्य नागरिक म्हणून माझा प्रश्न तुम्हाला आहे आणि तुम्ही या राज्याचे गृहमंत्री म्हणून, एक पदाधिकारी म्हणून त्याचं उत्तर जनतेला देणं अपेक्षित आहे. बरं, एवढं सोडा, याच्यावरही तुम्हाला प्रश्न विचारला. अनेक आता ठिकठिकाणाहून मागणी होते की ज्यांनी पुण्यामध्ये हमला केला त्याच्या सगळ्यावरती गुन्हे दाखल करा, त्यांना अटक करा. पण आपण अजूनही स्वस्थ आहात आणि आपण समाज सुधारकांना जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य जोपासत सरकारच्या चुकीच्या कृतीचा विरोध करत आहेत, लोकशाहीने त्यांना तो अधिकार दिला आहे, त्यांनाच धमक्या देत आहेत की आमच्या नेत्यांबद्दल तुम्ही असं बोलत असाल, तसं बोलत असाल, तर तुम्ही त्याचाही विचार करायला पाहिजे. म्हणजे गृहमंत्री म्हणून, या राज्याचे मंत्री म्हणून आतापर्यंत वेळोवेळी आपण जी शपथ घेतलेली आहे की कुठल्याही प्रकारचा द्वेषाची भावना न बाळगता आपलं तुपलं वगैरे वगैरे जे काय असतील ते न पाहता मी या राज्याचा कारभार इमाने इतबारे हाकील. राजे हो, तुमच्यामध्ये बायस आहे, तुम्ही सरळ सरळ एका विचाराचा द्वेष करता आहात, सरळ सरळ एक चळवळ तुम्ही दडपून टाकण्याचा प्रयत्न करत आहात, तरीही तुम्ही गृहमंत्री म्हणून कायदा व सुव्यवस्था पाळण्याच्या गप्पा मारत आहात आणि गाडीखाली कुत्रं आलं तरी आम्हाला जबाबदार धरसाल. अहो महोदय, एक गोष्ट लक्षात घ्या, सध्या परिस्थिती अशी आहे की लोकशाहीच्या गाडीखाली खूप कुत्रे चाललेत फॅसिस्ट नावाचे, आणि त्यांना असं वाटतंय की हे लोकशाहीचा गाडा आम्हीच हाकतो आहोत. पण फडणवीस साहेब, फॅसिस्ट कुत्र्यांमुळे हा लोकशाहीचा गाडा हाकला जात नाहीये, तर हा जो गाडा आहे तो जनता जनार्दनांनी आपल्या खांद्यावरती घेतलेला आहे आणि ते ते ओढत आहेत आणि तुम्ही त्याच्या सावलीला चालतात. तुमचंही फॅसिस्टवाद्यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा जनता जनार्दन जोपासतोय, त्यांना जोपासू द्या, त्यांच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला वाटते की आम्ही खाली चाललो म्हणजे लोक समाजाले की आम्हीच गाडी ओढतो आहोत, हे फॅसिस्टच गाडी ओढत आहेत, पण तसं नसतंय. आणि तुम्हाला हेही साक्षात्कार झालाय की आम्ही ही गाडी उलथवून टाकू लोकशाहीची आणि लोकशाही गाडून आम्ही आमच्या पद्धतीनं फॅसिस्टांचं राज्य आणू. फडणवीस साहेब, हे इतकं सोपं नसतं. भारतीय जनता ही जितकी सहनशील आहे तितकीच प्रतिकार क्षमतेसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. अनेक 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 मोठा मोठाले सम्राट यांनी जमिनीत गाडून टाकलेले आपण बघितलेले आहेत, तेही शांततेच्या मार्गानं, अहिंसेच्या मार्गानं. ही शांतता, अहिंसा जोपर्यंत काबूत आहे तोपर्यंत कायद्याचं राज्य हे अधिष्ठित असेल. परंतु तुमच्यासारखे अजागळ गृहमंत्री या देशामध्ये प्रत्येक राज्याला लाभत गेले, या देशाला लाभत गेले, तर लोकशाहीचं आम्हाला काहीच अवघड वाटत नाही. लोक ते सांभाळून घेतील, पण तुमची सत्ता टिकेल का याचाही जरूर विचार करा. यापेक्षा तुम्हाला अधिक काही सांगणं नको. बाकीचे दाखले मी देत नाहीत, हे कधीतरी मोकळे होतील, एवढंच बोलतो. धन्यवाद.